नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
विघ्नहर्ता गणेश मंदिर व नवसाला पावणारा गणपती मंदिरतर्फे मोफत सामुदायिक विवाह सोहळा संपन्न झाला. माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी यांच्या नेतृत्वाखाली सलीम पटेकरी, तानाजी खेडकर, जयप्रकाश आचलेकर, श्रीकांत पटेकरी यांच्या मार्गदर्शनाने हा सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, माजी नगरसेवक जहांगीर पटेकरी, तानाजी पवार, जुलेखा पटेकरी, साळुंके, अब्राहम आवळे, पापा वस्ताद, अमृतमामा भोसले असे अनेक मान्यवर उपस्थित होते. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी या शुभ कार्यास ऑनलाईनने वधूवरांना शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम पार पाडण्यास अनेक मंडळांनी, त्याचबरोबर माता भगिनींनी परिश्रम घेतले.
मी तानाजी खेडकर बोलतोय. आमचा सालाबादप्रमाणे गणेश जयंतीनिमित्त विघ्नहर्ता गणेश मंदिर व नवसाला पावणारा गणेश मंदिरतर्फे सामुदायिक विवाह सोहळा असतो. गेले 20 वर्ष आम्ही सामुदायिक विवाह करतो. वधूवरांना या ठिकाणी मणिमंगळसूत्र, भांडी, कपडे सर्व दिलं जाते. मंडळाच्या वतीनं जेवणाची व्यवस्था केली जाते आणि आम्ही एक महिना अगोदर या वधूवरासाठी नावे नोंदणी करत असतो आणि त्या गणेश जयंती निमित्त सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि ज्यांना पुढच्या वर्षी गणेश जयंतीनिमित्त या वधूवर मेळाव्यामध्ये ज्यांनी भाग घ्यायचा आहे सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये, त्यांच्याशी संपर्क
हॅलो सिद्धार्थ, जेवण करता त्या ठिकाणी हवे.
एवढंच.